नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय १ विचारमंथन. चला तर मग सुरू करूया. श्री स्वामी समर्थाय नमः. सद्गुरूंना साष्टांग नमस्कार करून आपण आज श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत या दिव्य ग्रंथाच्या पहिल्या अध्यायाचे चिंतन करणार आहोत. हा ग्रंथ केवळ एक चरित्र नाही, तर तो भक्तांच्या हृदयातील श्रद्धा, विश्वास आणि सद्गुरुचरणी असलेली निष्ठा यांचे एक श्रेष्ठ प्रतिबिंब आहे. स्वामी समर्थ हे श्री दत्तात्रयांचे साक्षात अवतार आणि त्यांचे चरित्र म्हणजे भगवंताच्या लीलांचे दर्शन. ह्याचा आरंभच अत्यंत नम्रतेने, भक्तिभावाने आणि आत्मनिवेदनाने होतो. लेखक सुरुवातीलाच म्हणतो, हे चरित्र लिहायचं सामर्थ्य माझ्यात नाही, परंतु स्वामींच्या कृपेने हे कार्य मी करू इच्छितो. ही नम्रता म्हणजे खऱ्या भक्तीची ओळख आहे. स्वामी समर्थ कोण होते हा प्रश्न लेखकाने सुरुवातीस विचारला आहे आणि त्याचं उत्तरही त्यांनी दिलं आहे. ते साक्षात परब्रह्म होते. त्यांचं वागणं, बोलणं, कृपा, राग, हसू हे सर्व काही दैवी होते. स्वामी समर्थांना पाहणं म्हणजे अनंत ब्रह्मांडातल्या दैवी ऊर्जेच्या प्रत्यक्ष साक्षात्कारासारखं होतं. स्वामींचे आगमन हे या जगासाठी परमकल्याणकारी आहे. त्यांच्या कृपेने भोग कमी होतात, दुःख दूर होतं आणि भक्तांचा उद्धार होतो. लेखक सांगतो की हा ग्रंथ लिहिण्याची प्रेरणा त्यांना एका स्वप्नातून मिळाली. हे स्वप्न म्हणजे स्वामी समर्थांनीच दिलेला आदेश होता, माझं चरित्र लिहा. हेच आपल्या लक्षात आणून देतं की स्वामी समर्थ केवळ देहधारी नव्हते, तर ते काळाच्या पल्ल्याड असलेले सजीव चेतन तत्व आहेत. ग्रंथाचे वाचन करणारा कोणताही भक्त जर तो श्रद्धेने वाचेल तर त्याला स्वामींची कृपा निश्चितच मिळेल, असं लेखक ठामपणे सांगतो. हा ग्रंथ म्हणजे केवळ गोष्टींचं संकलन नाही, तर तो एक साधना आहे. प्रत्येक अध्यायामध्ये स्वामींच्या कृपेच्या लीलांची झलक आहे. वाचकाला त्यात भक्ती शिकायला मिळते, श्रद्धा वाढते आणि आत्मविश्वास जागृत होतो. स्वामी समर्थ यांचा प्रत्येक भक्तावर अतूट प्रेम होतं. त्यांनी कधी कठोर शब्द वापरले, कधी राग दर्शवला, पण त्या रागामागेही भक्तांचे कल्याणच होतं. त्यांच्या कृपेने अनेकांना रोगमुक्ती मिळाली, नोकऱ्या मिळाल्या, वैर समाप्त झालं, घरात सुखशांती आली. उदाहरणार्थ, एक भक्त म्हणतो की स्वामींनी मला 2 वेळा वाचवलं, एकदा मृत्यूतून आणि एकदा दरिद्र्यातून. हे म्हणजे त्यांच्या चरित्रात केवळ चमत्कार नाही, तर त्यामागे असलेली दिव्यता आहे. या पहिल्या अध्यायात आपल्याला काही विशेष शिकवणी मिळतात.
पहिली म्हणजे संत प्रेरित लेखन हे स्वतःची गोष्ट नसते. लेखक म्हणतो, हे माझं नाही, हे स्वामींचंच आहे. म्हणजे जेव्हा आपण अहंकार बाजूला ठेवतो, तेव्हाच आपल्यातून भगवंत काम करतो. दुसरी म्हणजे संतांचे जीवन हे वेगळं असतं. ते आपल्यासारखं बोलत नाहीत, वागत नाहीत, पण त्यांच्या प्रत्येक कृतीत एक शिकवण असते. तिसरे म्हणजे श्रद्धा आणि समर्पण. या ग्रंथाच्या वाचनातून आपण शिकतो की श्रद्धेने केलेले वाचन, नामस्मरण किंवा चिंतन हे नेहमी फलदायी होतं. आज आपण आधुनिक जीवनशैलीमध्ये व्यग्र झालो आहोत. मनात शांतता नाही, तणाव आहे, अनिश्चितता आहे. या सगळ्यातून बाहेर पडायचं असेल तर आपल्याला एका गोष्टीची गरज आहे, ती म्हणजे सद्गुरूंच्या चरित्राचे वाचन, चिंतन आणि आचरण. श्री स्वामी चरित्र सारामृत हे ग्रंथ केवळ वाचण्यासाठी नाही, तर ते जगण्यासाठी आहे. स्वामी समर्थ यांच्या नावातच शक्ती आहे. श्री स्वामी समर्थ या नामाचा उच्चार केला तरी वातावरण शुद्ध होतं, मन शांती पावतं. लेखक म्हणतो, जो या ग्रंथाचा अभ्यास करतो तो मन, वाणी आणि कृतीने स्वामींमध्ये विलीन होतो. प्रिय भक्तांनो, आपण श्री स्वामी समर्थ यांच्या चरित्राच्या पहिल्या अध्यायाचा विचार केला. ही फक्त सुरुवात आहे. या ग्रंथातील प्रत्येक अध्याय म्हणजे ज्ञान, भक्ती, अनुभव आणि कृपेचा अमृतकुंभ आहे. आज एकच प्रार्थना, स्वामी, आम्ही तुमचं चरित्र वाचतो आहोत, ते समजून घेण्यास आम्हाला योग्य बुद्धी द्या. आमचं मन, शरीर आणि कर्म हे तुमच्या चरणी अर्पण हो. तुमची कृपा आमच्या पाठीशी सदैव असो. श्री स्वामी समर्थ. असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.